Good morning. It's a Saturday morning.
तर नाश्ता बनवून घेतला आहे. नाश्त्यामध्ये आहे चहा आणि कांद्याचे थालीपीठ, कांदा कोथिंबीरीचे थालीपीठ. याच्यामध्ये मिक्स पीठ यूज करून हे थालीपीठ बनवले. आणि जेवणामध्ये आहे कोबीची भाजी, वरण भात आणि चपाती. तर ते कोबी चॉप करून घेतले आता आणि भाजी करून घेते. आज दीदींना आणि मुलांना दोघांना सुट्टी आहे. तर जेवण खावण करून मग मी रुद्र ध्रुवला घेऊन वरती गेले. त्याची आंघोळ पाणी झालं आहे आणि आता त्याची तयारी करते.
मिल जाओ, मिल जाओ. मेरी दुनिया है तुझ में कहीं, तेरे बिन मैं क्या कुछ भी नहीं, तेरे प्यार में मेरा प्यार है ओ साथी मेरे. हिचगिडी आज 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 शनी आज आ बा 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 हा बा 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 बा. आ ना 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 ना. आ ना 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 ना. आ ना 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 ना. अरे गुदी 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 गुदी. अरे गुदी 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 गुदी. अरे शनी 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 शनी. अरे सोनू, हे माझी सोनू कोनू, हे माझी सोनू सोनू. डोळे बंद कर. Close your eyes, close your eyes. हा हस हस. One two three peekaboo. One two three peekaboo. One two three peekaboo. Gundi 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 Gundi.
काय वाजत होता? कसला आवाज येत होता? कसला आवाज येत होता शोनी? कोण गाणी म्हणत होत? कोण बोलत होत गाणी? शुकुडी, ए छकुडी, छकुली, ए माझी छकुली. अश अच्छा गुंडा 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 गुंडा. हा चिकी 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 चिकी. हा चिकी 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 चिकी. सोन पापडी, ए सोन पापडी, सोन पापडी, सोन पापडी, सोन पापडी. हम तेरे प्यार में सारा आलम खो बैठे हैं, खो बैठे. कसं आहे ते? कसं आहे? खो बैठे हैं, खो बैठे. छान झोपायचं आता हा. दोन तीन तास मस्त मस्त झोपायचं. हा गुंडी, ए गुंडी, गुंडासारखं लगेच उठून नाही उभं राहायचं. जसं मी तुम्हाला काल बोललेली की ते शर्ट टी शर्ट माझ्या पप्पांची आठवण म्हणून मी ठेवले, तसा हा रुमाल आहे. हा माझ्या नानाचा आहे, म्हणजे <clears throat> माझे बाबा, आईचे वडील. ते त्यांचा जेव्हा लास्ट डे होता, म्हणजे आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलेलो आणि त्यांना आमच्यासमोरच त्यांना अटॅक आला, तर त्या दिवशी त्यांच्याकडे हा नॅपकिन होता. हा मी अजून तसाच जपून ठेवला आहे माझ्याकडे. म्हणजे असं तसे आपले जे जवळचे लोकं असतात त्यांच्या वस्तू बघूनसुद्धा आपल्याला त्यांची असल्याची जाणीव होते. तसा हा रुमाल माझ्या बाबांचा आहे. माझे बाबा आणि माझे पप्पा फार लवकरच आम्हाला सोडून गेले, पण जे जिथे असतील ते तिथून आम्हाला आशीर्वादच देत असतील. तर अशा रूपात ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आमच्यासोबत कायम आहेत असं मी समजते.
पप्पाचं बॉडी आहे आणि आमचं पप्पा आहे ते. बाय.
हा पप्पा आहे.
हो.
हे दि- दिसत होत म्हणून मी त्याला ट्रेस करून बनवलं, मग ते मम्मी सारखं झालं.
कोटारे.
नानी तेरी मोरी कमर ले गए.
अशा दंगामस्तीमध्ये सॅटर्डे संपलेला आहे. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.
चल आपण परत अंधारात.
ला ला ता ला लो ला का लो ला गा ला ला बा दो ता गा ती शी ता बा ला की दी ता ना आ.
मी बोलतो तशी.
हा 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 welcome to.